मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर छत्रपती संभाजीनगर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला. आकाशवाणी परिसरात असलेल्या एका कापड दुकानात महिलांसाठी जाहीर केलेली विशेष सूट क्षणात समाज माध्यमांवर व्हायरल झाली. या एका जाहिरातीमुळे केवळ संभाजीनगरच नाही तर जालना, वाशिम, परभणी, नांदेडसह इतर जिल्ह्यातून महिलांची मोठी गर्दी दुकानाबाहेर जमा झाली. दुकानात जाण्यासाठी फक्त एकच शटर असल्यामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली. दुकानात उभे राहण्याचीही जागा उरली नाही. या गोंधळात तीन महिला बेशुद्ध पडल्याची माहिती समोर आली आहे. दुकानाबाहेर चपला बुटांचा अक्षरशः खच पडलेला दिसून आला, तर खरेदीसाठी महिलांनी अर्धा किलोमीटरपर्यंत रांग लावल्याचं चित्र पाहायला मिळालं. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी दुकान मालकाला खबरदारीचा उपाय म्हणून बाहेर बाउन्सर उभे करावे लागले. कमी पैशात साड्या मिळत असल्याने जीव धोक्यात घालून गर्दी केल्याचं महिलांनी मान्य केलं. या प्रकरणाची वरिष्ठ पोलिसांनी गंभीर दखल घेत जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्वस्त ऑफरच्या मोहात नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करू नये, असा स्पष्ट इशारा प्रशासनाकडून देण्यात येत आहे.